कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यावर महापुराचे सावट होते तेव्हा अलमट्टी धरणामधून सकाळपासून विसर्ग वाढवण्यात आला. सध्या कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील परिस्थिती काय आहे, तसेच अलमट्टी धरणामधून किती आवक सोडली जात आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सांगली जिल्ह्यातील आर्यविन पूल, बहे पूल, ताकारी पूल, भिलवडी पूल, अंकली पूल ह्या नद्यांनी धोका पातळी गाठण्यापासून किंचितच दूर आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात देखील पंचगंगा नदीनं हाहाकार माजवलाय. पंचगंगेचे पाणी शहरातील अनेक भागात घुसले आहे. यामुळे अनेक नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलं आहे. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील पूरस्थिती टाळण्यासाठी आलमट्टी धरणाची आवक वाढवण्याची मागणी राज्य सरकारने कर्नाटक सरकारकडे केली होती. काल सायंकाळी आलमट्टीमधून आवक कमी करण्यात आली होती. रात्री दोन लाख पंच्याहत्तर हजार क्युसेकने पाणी सोडले जात होते, तरी देखील परिस्थिती नियंत्रणात आली नाही. तेव्हा आज सकाळपासून तीन लाख क्युसेकने पाणी सोडले जात आहे. यामुळे कोल्हापूर आणि सांगलीची परिस्थिती नियंत्रणात आली आहे.